श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, shraddhas sweet homeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ होता रविवारचा, तर मी तुम्हाला शुक्रवारच्या संध्याकाळपासून तर शनिवार रविवार पूर्ण दाखवणार होते, पण मला मध्येच 1 जानेवारी होता आणि नवीन वर्ष लागणार होतं, म्हणून मला सत्यनारायणाचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा होता, म्हणून हा रविवारचा संध्याकाळचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला नाही. तर रविवारची सकाळ आणि रविवारी दुपारी केलेले कामं, नंतर शनिवारचं थोडंफार केलेलं काम, हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. पण नंतर मग माझं जे 5-6 दिवसापासून मी साय वगैरे जमा करते दुधाचे, तर त्याचं लोणी करायचं होतं, तूप करायचं होतं आणि मग ते काम राहून जातं. आणि ह्यावेळेस तर एवढी दिरंगाई झाली तर 5-6 दिवस नाही तर 15 दिवसाची साय जमा करूनच होते. आणि मग त्याचं तूप तयार करायचं होतं मला. म्हटलं चला आता वेळ आहे तर दुपारीच मी किचन ओटा जेव्हा आवरला, जेव्हा किचनच्या मसाल्याचे त्या छोट्या बरण्या वगैरे घासल्या, तर तेव्हाच मी हे कामही करून ठेवलेलं होतं आणि थोडंसं दही आणि पूर्ण साय लावून ठेवलेलं होतं की जेणेकरून ते थोडंसं तरी वितळेल. आणि एका पातेलीमध्ये फ्रीजमध्ये पाणी ठेवून दिलेलं होतं. ते कशासाठी ते तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसेलच. आता हे संपूर्ण जे सायचं पातेलं आहे याच्यावर माझी खूप छान अशी रवी आहे आणि ही रवी मला खूप उपयोगाची आहे. बॉस कंपनीची आहे, तुम्ही दुकानातही घेऊ शकता किंवा ऑनलाईन पण तुम्ही बाय करू शकतात. खूप उपयोगाची आहे. जेव्हा तुम्हाला केक वगैरे तयार करायचा असेल तेव्हासुद्धा तुम्हाला ही रवी खूप कामाची येऊ शकते. तर शक्यतोवर तर मी केक करायला पण वापरली ही रवी, पण आता जास्त करून केक मी घरी बनवत नाही कारण की आता जमतच नाही माझं. पण साय काढण्यासाठी मात्र मी ह्या रवीचाच वापर करते आणि खूप अतिशय उत्तम अशी रवी आहे. हिच्यातून लोणी खूप सुंदर आपल्याला काढता येतं. आता थोडंसं 1 ग्लास पाणी मी त्याच्यात टाकलेलं होतं की जेणेकरून लोण्याचा गोळा जो आहे तर तो वर यायला मदत होईल. आणि आता तुम्हाला शेजारच्या पातेलीत बर्फाचं पाणी दिसत असेल तर ते बर्फाचं पाणी अतिशय गार असल्यामुळे ते जर आपण ह्या सायमध्ये टाकलं तर लोण्याचा गोळा जो आहे तो अतिशय उत्तम प्रकारे लोणी जे आहे ते वर येतं आणि आपल्याला जास्त म्हणजे खूप जास्त घुसळायची गरज पडत नाही. आणि रवी असल्यामुळे हात दुखवण्याचा प्रश्न येत नाही. पण गार पाणी जर टाकलं आपण तर खूप छान पद्धतीने आपलं लोणी निघतं.
आणि तुम्ही पाहू शकणार खूप छान असे लोण्याचे गोळे तयार झालेले आहेत. तर मी मागे पण एकदा व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की हे लोण्याचे गोळे जे आहेत ना, हे तुम्ही असेच्या असे एका प्लास्टिकच्या म्हणा, स्टीलच्या म्हणा, हवाबंद डब्यामध्ये जर तुम्ही पॅक करून ठेवले आणि फ्रीजरमध्ये ठेवून दिलं तर तुम्हाला घरच्या घरी बटर तयार मिळेल. हेच असतं बटर, याच्यापासूनच आपल्याला तूप मिळत असतं, गावरानी तूप मिळत असतं. आणि हे तुम्ही बटर म्हणून 100% उपयोग करू शकतात. याला जर समजा तुमच्या मुलांना बटर पोळी आवडत असेल किंवा चीज सँडविच तुम्ही बनवत असणार किंवा ब्रेड साधे तुम्हाला बटरमध्ये शेकून खायचे असतील तर हा एक गोळा तुम्ही फ्रीजमध्ये हवाबंद डब्यात ठेवून जवळजवळ 8 दिवस याचा वापर तुम्ही करू शकता. तर आता जवळजवळ 4 गोळे माझे छोटे छोटे झालेले होते आणि 15 दिवसाचं होतं हे साय, म्हणजे 15 दिवसाची साय होती, पण जमलेलं नव्हतं माझं आणि त्याच्यामुळे ते राहून गेलेलं होतं. म्हटलं आता आहे वेळ तर करून घेऊया. आणि मग सकाळपासूनच दुपारपासूनच हे सगळी प्रोसिजर मी करून ठेवलेली होती. आणि मग नंतर फक्त गार पाणी टाकून त्याला घुसळायचं होतं छान आणि लोणी काढून त्याचं तूप करायचं होतं. अशा पद्धतीने छान असं तूप पण तयार झालेलं आहे माझं. आणि शिवानी दीदीने तळलेल्या होत्या पुऱ्या, तिला चाट बनवून खायची होती. तर फक्त चाटवर होणार नव्हतं. मग आम्ही तिघंच जण होतो, बाबा पण नव्हते घरी आणि साहेब तर सहलीलाच गेलेले होते. मग मी 2 भाकरी टाकल्या, त्याच्यावर मस्त तिळेची चटणी टाकली आणि गरमागरम तेल त्याच्यात टाकलं. आणि हे सुद्धा पाहून तुम्हाला बालपणाची नक्कीच आठवण आली असेल. हे आपण लहानपणी खूप खाल्लेलं आहे. तर संध्याकाळच्या वेळेस जास्तीत जास्त आई शेतात जायची तेव्हा भाजी करा, पोळ्या करा, एवढा वेळ नसायचा. मग सरळ कळण्याची भाकरी टाकायची, त्याच्यावर चटणी टाकायची आणि मस्त गरमागरम तेल टाकून खायचं. जास्तीत जास्त मेनू हाच असायचा. तर चटणी टाकून मस्त भाकर पण करून घेतलेली आहे आणि त्याच्यावर होणार नव्हतं आणि याच्यावर पण होणार नव्हतं, म्हणून आम्ही दोघं मिक्स करून मग ते खाणार होतो. तर पाणीपुऱ्या शिवानी दीदीने छान क्रश करून घेतल्या, त्यांना थोडंसं असं तोडून घेतलं.
जर समजा तुम्हाला बॅकग्राऊंडला थोडासा आवाज येत असेल तर तो इग्नोर करा, कारण की पाण्याचं मशीन चालू आहे ॲक्वाचं आणि त्याचा आवाज मध्ये मध्ये येत असतो. आणि आता पूर्ण पुऱ्या ज्या आहेत तर त्या क्रश करून झालेल्या आहेत. जवळजवळ 8-10 पुऱ्या होत्या, त्या पाणीपुरीमधल्या पुऱ्या होत्या आणि घेऊन ठेवलेल्या होत्या आम्ही, तर त्या तळून घेतलेल्या होत्या घरीच आणि मस्त क्रश झाल्या. त्याच्यामध्ये उकळलेले बटाटे होते. हे बटाटेसुद्धा 2 दिवसापूर्वी जेव्हा मी पेपर डोसे केलेले होते तर ते पेपर डोस्यांसाठी मसाला डोसा, पेपर डोसा त्याच्यासाठी जी भाजी बनवणार होतो त्याच्यातलेच हे 2 बटाटे मी काढून ठेवलेले होते. मला माहिती होतं मुलांना नवीन काहीतरी बनवण्यासाठी हे कामात येतील, म्हणून उकळलेले बटाटे 2 दिवस मी फ्रीजमध्ये ठेवलेले होते आणि त्याची साल काढलेली नव्हती, त्याच्यामुळे ते अतिशय उत्तम होते. आणि नंतर मग ही सगळी उसळ जी आहे तर ती उसळसुद्धा मी गेल्या आठवड्यात केलेली होती. मग छान अशी उकळलेली उसळ होती, कुकरमध्ये तिच्या छान अशा शिट्ट्या झालेल्या होत्या. मग ती एवढी नको होती मला, म्हणून मग मी हवाबंद डब्यामध्ये काढून तिला फ्रीजमध्ये ठेवलेली होती, फ्रीजरमध्ये. आणि अशा पद्धतीने चाट बनवण्यासाठी ती तुम्हाला उपयोगात येऊ शकते आणि चविष्ट पण असते. मूग असतात, मठ असतात, वाटाणे असतात, चवळी असते, शेंगदाणे असतात, त्याच्यामुळे अतिशय उत्तम असा आहार पण मिळतो. बटाटा उपयुक्त असतो आणि मस्त अशी चाट पण तुम्हाला खायला मिळते. पाणीपुरी आणलेली होती, त्याचं छान असं पाणी उरलेलं होतं तिखट असं, थोडंसं मीठ टाकलं, थोडीशी चटणी टाकली, थोडासा पाणीपुरी मसाला टाकला आणि मस्त सुंदर अशी चाट शिवानी दीदीने तयार केली.
आणि ही चाट आहे, याच्यात थोडीशी चटणी पण टाकली होती, कारण की तिला थोडंसं तिखट हवं होतं म्हणून. आणि ही आहे मस्त गरमागरम चटणी आणि गरमागरम तेल टाकून केलेली भाकरी. तर आता मस्त असं जेवण करू. आणि म्हटलं चला आता थोडासा वेळ आहे, तर हे मसाल्याचे सगळे डबे मी छान स्वच्छ केलेले होते. आणि जर तुम्ही ह्या पूर्ण किचन ओट्याच्या क्लिनिंगचा व्हिडिओ जर पाहिलेला नसेल तर प्लीज मागचे व्हिडिओ नक्कीच बघा, मागच्या आठवड्यातले व्हिडिओ. त्याच्यामध्ये तुम्हाला 100% कळून जाईल किंवा एक आयडियासुद्धा येईल की आपण आपल्या घरातली आवराआवर जी आहेत अगदी छोटी मोठी तर ती कशी करावी असं. आता ह्या सगळ्या बरण्या ज्या आहेत तर त्या मी आदल्या दिवशीच घासून घेतलेल्या होत्या आणि त्यांना फॅनखाली वाळायला ठेवल्या होत्या, कारण की वातावरणात इतकी आर्द्रता आहे किंवा आर्द्रता नाही म्हणता येणार आपल्याला, इतका गारठा आहे, त्याच्यामुळे रात्री त्याच्यावर पाण्याचे असे थेंब थेंब जमा होतात. त्याच्यामुळे मग मी फॅनखालीच ठेवलेलं होतं. अगदी कमी होता फॅन. तुम्ही म्हणणार की इतक्या सर्दीचा एवढ्या थंडीचा फॅन लावतात का, पण अगदी थोडासा, कारण की खूप डास असतात म्हणून. तर आता याच्यामध्ये सर्व मसाले मी छान भरून घेईल आणि मग ते जागच्या जागी स्टँडवर लावून देईल, कारण की रविवारी जर आपण हे काम करून ठेवलं ना तर मग आठवडाभरात आपल्याला चटणी संपली किंवा जिरं संपलं किंवा हळद संपली म्हणून परत परत मोठे डबे उघडायची गरज नसते. आठवडाभर खूप छान पद्धतीने ह्या सर्व बाटल्या आपल्याला कामात येतात आणि ऐनवेळेस आपल्याला मोठे डबे उघडण्याची पण गरज पडत नाही आणि पडदीवरून उतरवण्याची किंवा कपाटात शोधण्याची पण गरज पडत नाही. फक्त आपल्याला अर्धा पाऊण तास काढून ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या भरून घ्यायला लागतात, फिल करून घ्यायला लागतात.
आणि ह्या बरणींमध्ये हिंग, जिरं, मोहरी, धना पावडर, काळा मसाला, खिचडीचा मसाला, हळद सर्व मावून जातं. फक्त याच्यामध्ये मी चटणी काढत नाही. चटणी माझी जी रेग्युलर मसाल्याचा मोठा डबा आहे त्याच्यात 6-7 छोटे स्टीलचे डबे आहेत, त्याच्यामध्ये मी काढून घेते. आणि आता माझं रविवारच्या सुट्टीचं काम पूर्ण झालेलं आहे. आता मी तयार आहे सोमवारच्या ड्युटीसाठी. तर चला मग, माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, गोड अशा कमेंट करा. तुमच्या फ्रेंड्सला, तुमच्या रिलेटिव्सला व्हिडिओ दाखवा आणि सांगा की हे व्हिडिओ पाहत चला म्हणून, कारण की शेअरिंगचे तुम्हाला अजिबात पैसे लागत नाही. तर चला मग पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासोबत हजर होईल. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.